आ तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही आलो पंढरपूरला. त्याच्या अगोदर आम्ही सोलापूरच्या सिद्धेश्वराचं दर्शन केलं, त्याच्यानंतर आधी आधी अक्कलकोटचं दर्शन केलं आणि त्याच्या अगोदर आपलं गाणगापूरला जाऊन आलो. मग आता इथं आलो आम्ही पंढरपूरमध्ये. पंढरपूरमध्ये आता आलो इथं. मग आता आंघोळ्या तेन करायचा प्लॅन चालू आहे इकडं चंद्रभागेमध्ये. इकडं काही चंद्रभागेपाशी आलो आम्ही इथं आंघोळी तेन करण्यासाठी. अर्धा आहे. हा करा करा. अर्धे मेंबर घुसले की पाण्यामध्ये, आपणच राहिला वरी. आता त्यांचा व्हिडिओ करायचा आहे म्हणून थांबला मी वरी. हा या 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 झाला, या या. सगळ्याचा तुमच्या युट्यूबला टाकतो का नाही व्हिडिओ. हा ये तमने ये तमने ये. तर आता हे सगळे चांगलं झाले, आता आपण निघालो आंघोळीला. हो आम्ही तर आहो आंबाकी साहेब सगळ्यांनी गणतीन लावली तर निघालो आम्ही दर्शनाला. प्लॅन काय काय अजून काय काय नाही काहीच माहीत नाही. आंघोळ तर झाली नंबर एक. दर्शनाला जाऊ आता, बॅगात ठेवावं गाडीत आणि नीट निघताव दर्शनाला. तिकडे तर काय हर घर तिरंगा रॅली चालू आहे इथं पंढरपूरमध्ये. तुम्ही इकडे बघू शकता, सगळेजण इकडे तिरंगा घेऊन आपल्या हातामध्ये जात आहेत. चंद्रभागेच्या तीरी आता पुंडलिकाचे दर्शन करायला आम्ही बॅगातील गाडीत मध्ये ठेवून आलो. तर इकडं बघू शकता तुम्ही, इकडं आमच्या मागे येऊ आहेत आमचे सगळे मेंबर. ए गणबाया, आणि आमचा एक मेंबर इकडं पुढे जाऊ आहे बारीला. इकडे दर्शनाची रांग चालू आहे. तर पुंडलिकाचं दर्शन करायला आम्ही वापस आलेलो आहोत. चला मग आता लाईनला लागलो. इकडे बघा असं दर्शन चालू आहे. ते आमचे मेंबर एक इथं.
जाधव जाधव परिवार एकावन्न जाधव परिवार एकावन्न रुपये दान.
आणि इकडे चंद्रभागा तुम्ही बघू शकता. चंद्रभागेमध्ये तेवढं अजून पाणी नाही जास्त. तर फायनली आमचं पुंडलिकाचं दर्शन झालेलं आहे नंबर एक मध्ये. आता निघालो आम्ही पांडुरंगाच्या दर्शनाला.
नंबर एक छानपैकी नंबर एक दर्शन झालेलं आहे पुंडलिका माऊली तुकाराम माऊलीचं. आता आम्ही निघालात विठ्ठलाचं दर्शन घ्यायला.
तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
व्हिडिओ आवडला तर लाईक करत राहा. चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल जय हरी.
सेवरी विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल
चला
चला
तर मग आता जिथवर पॉसिबल आहे तिथवर व्हिडिओ करणार, काही विषयच नाही. त्यानंतर मग जमा तो डायरेक्ट दर्शन झाल्यानंतर व्हिडिओमध्ये व्हिडिओ बघत राहा.
आहा
व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
हा विठ्ठल विठ्ठल जय
हा जय हरी. काय झालं? आ तर इकडं आम्ही आता आलो ना म्हणजे पहिला दर्शन घ्यायला. वेळेच्या अभावी टाइम थोडा कमी आहे, पाऊस पण झाला, म्हणून आता डायरेक्ट आम्ही नामदेव पायरीला दर्शनाला आला. इकडं बारी लई आहे, गर्दी लई आहे कसं, म्हणून इकडं डायरेक्ट नामदेव पायरीचं दर्शन घ्यायचा प्लॅन ठरलेला आहे. आणि त्यातून मुख दर्शनाची रांग आहे आणि इथून आम्हाला जायचं, पण आता काय करावं, आपल्यापाशी मोबाईल ठेवू लावून आम्ही बाकीच्याला जाड लावू. इकडं मोबाईल दाखवायचं राहतात, मोबाईल अलाउड नाही मध्ये, म्हणून आम्ही आता इकडे बाहेर थांबलो आहोत. त्यांनी आल्यास मग आम्ही दर्शनाला जाणार आहोत. इथून जायचं आहे मुख दर्शन, इथून जायचं मुख दर्शनाला. तुम्ही आज मग आता आम्ही थांबलो त्यांची वाट बघत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत. तर फायनली आमचं मधून बी दर्शन झालेलं आहे आणि हा ब्लॉग माझा इथंच मी एंड करत आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दर्शन बी नंबर एक झालेला आहे. पांडुरंग हरी पांडुरंग हरी विठ्ठला पांडुरंगा.